बसले, 88,000 ऋषीमुनी बसले आणि सत्संग चालू झाला. आणि 88,000 ऋषीमुनींनी काय विनंती केली माहिती का सुतांना, की आधी आम्हाला हे सांगा की शिवपिंड पृथ्वी तलावरती पहिल्यांदा कशी आली, महादेवाच्या आईचं नाव सांगा, महादेवाच्या वडिलाचं नाव सांगा, ते कसे जन्माला आले ते सांगा. आणि आता शिवशंकराची कथा चालू झाली. पहा, सूतजी सांगतात की महादेवाला आई नाही, वडील नाही, ते स्वयंभू आहेत. व्यासांची लेखणी सांगते शिवपुराणामध्ये, न माता न पिता तस्य, न माता न पिता तस्य, म्हणजे त्याला आई नाही वडील नाही. न भार्या न सुता दया, त्याला भार्या म्हणजे एकंदरीत खऱ्या अर्थानं कोणीच नाहीये, तो स्वयंभू पहिल्यांदा निर्माण झालेला होता. आणि मग महादेवाचा जन्म आम्हाला सांगा. आणि शिवशंकराचा जन्म सांगू लागले सूतजी महाराज 88,000 ऋषीमुनीला. ऐका ऋषीमुनी हो, फार सुंदर कथा मी तुम्हाला सांगतो पहा. एवं कुदन संवासे ग्रामे बाष्कल संज्ञिते. शिवशंकराच्या फक्त पिंडीची पूजा सांगितलेली आहे, पूर्ण शरीराची पूजा नाही सांगितली. कारण शिवशंकर आपल्या पृथ्वी तलावरती पिंडीच्या रूपामध्ये पहिल्यांदा प्रगट झालेले होते, शिवलिंगाच्या रूपामध्ये प्रगट झाले होते. पण तसं जर पाहिलं गेलं तर महादेवाच्या पूर्ण शरीराची सुद्धा पूजा जमते, पूजा करता येते, नाही असं काही नाही. पण विशेष जे फळ जे प्राप्त होतं ते फळ फक्त शिवपिंडीची पूजा केल्यानंतरच माणसाला फळ प्राप्त होतं. तुम्ही कोणतीही मनामध्ये इच्छा ठेवा, शिवशंकराची पूजा करा, तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही नुसतं तांब्यावर पाणी जरी त्याला वाहिलं तरी सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पण ते तांब्यावर पाणी आपण काय ऐकतो, जरा ऐकताना चुकी अशी करतो. आपल्याला फक्त एवढं माहिती आहे, एक लोटा जल सारे समस्या का हल. फक्त एक लोटा जल त्याला वाहणे म्हणजे आपली इच्छा पूर्ण व्हायलाच पाहिजे असं तुम्हाला वाटतं. तांब्याभर पाणी वाहिल्यानंतर तो लगेच प्रसन्न व्हावा अशी आपली अपेक्षा असते. बरं, लगेच तांब्याभर पाणी वाहिल्यानंतर प्रसन्न व्हायला तो एवढा सोपा वाटला का? प्रसन्न व्हायला तर मेवणा वाटला का मेवणी वाटली? तांब्याभर पाणी वाहिलं की झालं मग प्रसन्न, कारण महाराजांना सांगितलंय ना. तुम्ही तांब्याभर पाणी वाहतात हे चांगलं आहे, मी वाईट नाही म्हणत, चांगलं आहे. पण हे तांब्याभर पाणी कुठपर्यंत व्हायचं हे नाही तुम्ही ऐकलं, पुढचं नाही ऐकलं, आपण मध्येच तेवढंच ऐकलं, एक लोटा जल. हे 12 वर्षापर्यंत अखंडपणे चालू पाहिजे. म्हणजे एक तप होईपर्यंत त्याला पाणी वाहिलं पाहिजे. दररोज सकाळी उठलं की आंघोळ झाली की पहिल्यांदा यावं, छानपैकी इथून झाडून घ्यावं. नुसतं आल्यानंतर पाणी वाहणे तसं जमत नाही, मंदिर स्वच्छ करणं आपलं काम आहे.
मंदिर घाण दिसत असेल तर स्वतः झाडू घेणे, स्वतः झाडून घेणे, मंदिर स्वच्छ करणे. मन धीर, ज्या ठिकाणी मनाला धीरता प्राप्त होते ते मंदिर आहे. इथे मनाला धीरता प्राप्त होते. तुमचं मन आता सध्या स्थिर झालेलं आहे. चंचल मन सुद्धा स्थिर इथं होतं. जगाच्या पाठीवरती सर्वात चंचल वस्तू जर कोणती असेल तर ते मन आहे. इथून तिथे जातं, तिथून इथे येतं, एका वेगवाने, विमानापेक्षा सुद्धा वेगवाने. इथे बसल्या बसल्या ते मन जातं आपल्या मुलाकडे अमेरिकेमध्ये. असं मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. मग शिवशंकराचा जन्म कसा झाला, शिवपिंडीच्या रूपामध्ये ते कसे प्रगट झाले, ऐका आता. फार सुंदर कथा आहे. धर्मक्षेत्रे महाक्षेत्रे गंगा कालिंदी संगमे प्रयाग परमे पुण्य ब्रह्मलोकस्य वर्त्मने. सुतांनी सांगितलं, ऋषीमुनी हो, कलियुगामध्ये जर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी अशी जर तुमची इच्छा असेल, आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी तर तुम्ही फक्त शिवशंभूची पूजा करा. कारण कलियुगामध्ये माणसं अतिशय पापी राहणार आहेत असं सुतांनी सांगितलं नैमिषारण्यामध्ये. कलियुगामध्ये माणसं म्हणावं तसे पुण्यवान माणूस दिसणारच नाही. पुण्याचे कामं बंद पडतील. कलियुगामध्ये जप कोणी करणार नाही, तपश्चर्या कोणी करणार नाही, होम हवन शक्यतो पाहायला मिळणार नाही. जो तपस्वी असेल त्याच्याकडे लक्ष राहणार नाही. हे कलियुगामध्ये हे होणार आहे. अजून पुढे अजून कलियुग लागायला फार उशीर आहे. आता लागलंय म्हणा, ही सुरुवात आहे. कलियुगाच्या फक्त 5 ते 10,000 वर्षापर्यंत सत्संग चालतील. 10,000 वर्षापर्यंत नामस्मरण चालेल. सध्या 5,000 वर्ष झालेली आहेत, अजून 5,000 बाकी आहेत. अजून 10,000 वर्ष होऊ द्या. 10,000 वर्ष झाल्यानंतर सगळे संत निघून जाणार, सगळे ग्रंथ निघून जाणार. 10,000 वर्ष झाल्यावर सध्या 5 झालेत, अजून 5 व्हायचे. कलियुगाच्या 5,000 वर्ष, हे 5,000 वर्ष व चालू आहे. तर ह्या 5,000 वर्षामध्ये जर आपल्याला एवढे पाप पाहायला मिळत आहेत तर मला हे म्हणायचंय की 10,000 वर्ष म्हणजे अजून किती 5,000 वर्ष. कलीचं आयुष्य माहिती आहे का? जे कलियुग आहे त्या कलीचं आयुष्य सांगितलेलं आहे 4,32,000 वर्ष. हे कलीचं आयुष्य सांगितलं जातं 4,32,000 वर्ष. आत्ताशिक झाले 5,000, अजून 5,000 होणार. मग पाप कर्म जास्त वाढणार. मग तपस्वी माणूस शक्यतो तुम्हाला कुठे दिसणार नाही. जो धर्मानं चालेल त्या धार्मिक माणसाला लोक नावं ठेवतील. जो शास्त्रामध्ये सांगितलं तसं वागेल त्या माणसाला लोक नावं ठेवतील.
जो एकादशी करेल त्याला नावं ठेवतील, जो सोमवार करेल ते त्याला नावं ठेवतील, जो महाशिवरात्रीचा उपास करेल, हे पुढे चालू नाही, अजून अजून नाहीये, अजून पुढे. धार्मिक लोकांना नावं कलियुगामध्ये. सोमवार कोणी करणार नाही, महाशिवरात्रीचा उपास कोणी करणार नाही, एकादशी सुद्धा कोणी करणार नाही. मन आणि बुद्धी माणसाची हिंसक होईल, हे सगळं कलियुगामध्ये. पाहता पाहता धर्म बुडाला, धर्म बुडाला, अधर्म झाला चोहीकडे. जिकडे तिकडे अधर्मच माजणारे पुढे चालू. आणि ज्यावेळेस पाप कर्म वाढेल त्यावेळेस फक्त या कलियुगामध्ये तुम्ही शिव उपासना करा आणि शिव उपासना केल्यानंतर तुमचे सगळे काही पातक निघून जातील. एवढंच कशाला, तर शिवपुराणामधील फक्त या 3 श्लोकाचा जरी तुम्ही उच्चार केला तरी सुद्धा तुमचे सगळे पातक निघून जातील. हे शिवपुराणामध्ये 3 श्लोक सांगितलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे हे 3 श्लोक म्हणा, म्हणजे काय आपलं, आपण काही फार मोठे काही पापी नाही आहेत सगळे. मी तुम्हाला कालच सांगितलं, आपलं पापच किती की उष्ण फेडताना बदल, एवढेच आपलं पाप, बाकी काही आपलं पाप नाहीये. म्हणून हा श्लोक माझ्या पाठीमागे म्हणा. एत शिवपुराणस्य
एतस्य शिवपुराणस्य
श्लोकम श्लोकार्थमेव च
श्लोकं श्लोकार्थमेव च
य पठेत् भक्ती संयुक्तम
ये पठे भक्ति संयुक्तं
स पापान मुच्यते क्षणात्.
स पापानुच्यते क्षणात्.
एतत् शिवपुराणं हि
एतस्य पुराणस्य
यः प्रत्यमहंद्रितः
यः प्रत्यहं
यथाशक्ति पठेत भक्त्या
भक्त्या
स जीवन मुच्यते क्षणात्.
जीवन उच्यते क्षणात्.
एतत् शिवपुराणं हि
एतस्य पुराणस्य
यो भक्त्यार्चयते सदा
योग भक्त्यार्थे सदा
दिने दिने अश्वमेधस्य
दिने दिने अश्वमेधस्य
फलं प्राप्नोति न संशयः.
फलं प्राप्तं न संशयः.
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. हे शिवपुराणामधले महत्वाचे श्लोक आहेत. पहा, तुम्ही जर दररोज जरी उच्चारले तरी चालतात बरं का. हे 3 श्लोक येते. अहो, जगाच्या पाठीवरती भक्ताचं कल्याण करणं काही लागत नाही त्याला. बाकीच्या देवांचं फार असतं, याला हाच कपडा पाहिजे, त्याला तेच फुल पाहिजे, याला अत्तरच पाहिजे, त्याला हेच पाहिजे. बाकीच्या देवांचं फार असतं, पण आमच्या शिवशंभूचं काहीच नाहीये. माझ्या शिवशंकराचं काहीच नाही. फक्त त्याला तांब्याभर पाणी नाही भेटलं, तांब्याभर पाणी तर कुठल्याही झाडाचं बेल जर भेटला तर खूप छान, नाही बेल भेटला तर कुठल्याही झाडाचं पान घ्यान वाहा त्याला, इतका भोळा येतो.
काहीच लागत नाही त्याला. बाकीच्या देवांचं फार आहे, आमच्या शिवशंभूला नाही जर काही तुम्हाला काही जरी तुम्हाला पान जरी भेटलं नाही तर फक्त शिवशंभूच्या मंदिरात जा आणि हात जोडून फक्त हा श्लोक म्हणा, कैलास राणा शिवचंद्र मोळी. हे तर म्हणू शकताल ना तुम्ही. फणींद्र माथा भ्रुकुटे जळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण
तारी.
नुसतं मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हात जोडून प्रार्थना करा. हे मंत्र तर सगळ्या महिलांना पाठ आहे. एवढा शिवशंभू भोळा आहे आपला.